नमस्कार, मी शिल्पा. बदलापूर येथील दोन शाळकरी चिमुरड्यांवर लैंगिक अत्याचार झाल्याची धक्कादायक आणि अतिशय घृणास्पद घटना घडलेली आहे. 12 ऑगस्टला ही घटना घडलेली आहे. या घटनेचा निषेध बदलापूरकरांनी रस्त्यावर उतरून केला. या प्रकरणात गुन्हा दाखल होऊ नये म्हणून पोलिसांवर दबाव होता असंही सांगितलं जात आहे. बदलापूर पूर्व येथील ही अतिशय नामांकित शाळा आहे, फार जुनी शाळा आहे. लैंगिक अत्याचार प्रकरणानं आज अख्खा महाराष्ट्र हादरला आहे. अजाणत्या वयात दोन चिमुकल्यांना सोसाव्या लागलेल्या या वेदनांमुळे आज बदलापुरातील प्रत्येकजण हळहळला आहे आणि चिमुरड्यांना न्याय मिळवून देण्यासाठी रस्त्यावर उतरला आहे. बदलापूरकरांनी प्रशासनाला धारेवर धरलं आहे आणि चिमुकल्यांवर अत्याचार करणाऱ्या क्रूर नराधमाला फासावर लटकवा असा एकच सूर लावून धरला आहे. या प्रकरणी मुख्यमंत्र्यांनी खटला फास्ट ट्रॅकवर चालवण्यास आश्वासन दिलं असून आरोपीला कठोरात कठोर शिक्षा दिली जाईल असंही सांगितलं आहे. तरी देखील बदलापुरांचा रोष काही कमी होण्याचं नाव नाही. शाळेच्या बाहेर संतप्त पालकांची गर्दी देखील जमा झाली होती आणि गेट तोडून अशा प्रकारे सर्व पालक, संतापलेले नागरिक आत गेलेले आहेत. अतिशय घृणास्पद आणि निंदनीय घटना आहे ही. या घटनेतील आरोपी अक्षय शिंदे याला अटक झाली आहे. 24 वर्षाचा कंत्राटी सफाई कामगार आहे हा. 1 ऑगस्ट रोजीच कामावर रुजू झाला होता हा. त्याने असे घाणेरडं कृत्य केलेलं आहे. संतापलेले पालक शाळेची तोडफोड करत आहेत. हे पहा, आपण पाहत आहोत या व्हिडिओमध्ये पालक अतिशय संतापलेले आहेत. शाळेबाहेर हे आंदोलन सुरूच होतं आणि रस्त्यावर देखील प्रत्येक नागरिक उतरला होता. आरोपीला कठोरात कठोर शिक्षा व्हावी म्हणून न्याय मागत होते चिमुरड्यांसाठी. बदलापूरकरांनी रेल रोकोही केला. बदलापूर स्थानकाच्या ट्रॅकवर उतरून नागरिकांनी आपला रोष व्यक्त केला आहे. रेल रोको केल्यावर पोलिसांनी लाठीचार्ज केलेला आहे. त्याच्यामुळे संतप्त जमावाने पोलिसांवर दगडफेक देखील केलेली आहे.